नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Rashtraprathamnews. सध्या आज तुम्ही विरार पश्चिम इकडे भारतीय जनता पार्टीचे वसई विरार अ, तालुक्याच्या वतीने इकडे आ- आंदोलन करण्यात आलेला, जो मालवणमध्ये एक दुर्घटना झालेली, छत्रपती शिवराय आपले जे महाराष्ट्राचे आराध्य देव आहेत त्यांची प्रतिमा पडलेली, ती एक मोठी दुर्घटना होती. त्या संदर्भात भारतीय जनता पार्टीने आज वसई अ, विरार पश्चिम येथील एक मोठा आंदोलन छेडलं आहे महाविकास आघाडी विरुद्ध. कारण की त्यांचं म्हणणं आहे की जे पण गोष्टी झालेली ते सर्व गोष्टीचा अ, दोन दिवस अगोदर इकडे स्वतः भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आगमन झालेलं आणि त्यांची त्या गोष्टीची माफीसुद्धा मागितलेली. पण आता कुठे ना कुठे महाविकास आघाडी या सर्व गोष्टीला राजनीतिक क्षेत्रामधून घेऊन जात त्यांचं वर्णन करत आहे आणि त्या गोष्टीचा निषेध करून भारतीय जनता पार्टीने आपला हे आंदोलन छेडलेलं आहे. आता बघण्यासारखं असेल का कशा प्रकारे आणि कितीपर्यंत ते अ, मूर्ती इथं आपल्या प्रतिमाची ती स्थापना होणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीने हे निषेध करताना सांगितलेलं आहे, जे पण यावरती राजकारण करत आहे त्याचा निषेध करतो. आता आमच्याबरोबर जे उपस्थित होते मान्यवर भा- भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष म- महेंद्र पाटीलजी यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. पहा ते काय म्हणत आहे.
पूर्ण महाराष्ट्राचे नाही तर देशाचे दैवत आहे. आम्हाला या <clears throat> गोष्टीचा समर्थन आम्ही कधीच करत नाही. आम्ही भारतीय जनता पक्ष पण करत नाही. आमचे बांधकाम मंत्रीने आणि देवेंद्र फडणवीसने व्यवस्थितरित्या हे हा विषय महाराष्ट्रावर मांडलेला आहे. विषय एकच तुम्ही लक्षात घ्या, आठ महिन्यापूर्वी हा लोकार्पण झालं होतं छत्रपती शिवाजी महाराज. त्यावेळी कोण एक पण माणूस गेला नाही नतमस्तक व्हायला. कब्रस्तानाला जेव्हा झालं तेव्हा नतमस्तक गेलेला उद्धव ठाकरेंनी आपली छत्रपती शिवाजी महाराजांची आम्हाला भाषा शिकू नये. छत्रपती शिवाजी महाराज आमचे दैवत आहे, राहतील. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, याच्यापेक्षा भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा आस्था आहे, दैवत आहे. तिथं दैवताचं आम्ही तिथे लोकार्पण करणार आहोत. फक्त एकच या महा महाविकास आघाडीला मी सांगू इच्छितो, लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज. हे जे राजकारण चाललं फक्त आता इलेक्शन आलं म्हणून चाललेलं आहे. तुम्ही कधी पत्रकाराने शरद पवार साहेबांना विचारलं होतं का, चार महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री झाले, एकाही भाषणात त्यांचं कधी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आलं होतं का? जरांगेसारखा एक पिल्लू सोडून फक्त त्यांना पाप करायचा इकडे देवेंद्र फडणवीस एकच टार्गेट. सकाळी एक पत्रकाचा भोंगा वाचतो नालायक तो संजय राऊत, त्याला तर मी सांगू इच्छितो, तुमच्या ठाकरे घराण्यानं फक्त शिवाजी महाराजवर राजकारण केलं. बाळासाहेबांचे दैवत आज पण आम्ही होतो, पण तुम्ही जे फालतूगिरी राजकारण केलं, वजय विठ्ठल शरद पवार साहेब, त्यांना कधी वाटलं नाही का? आज त्यांना फक्त आज लाज वाटली पाहिजे. त्याच्यासारख्या त्या पेंग्विनला दोन तास तिथे भारतीय जनता पक्षाने दाबून ठेवलं. तुम्ही राजकारण करा ना, चांगलं राजकारण करा ना. हे तुम्ही जे विटंबना झाली ते महाराष्ट्राची सगळ्यांना जाहीर करतात तुम्ही. मला पत्रकारांना सांगू इच्छितो, जे चांगलं आहे ते आमचं पण चांगलं आहे, ते आमचं पण दाखवा. जे खरंच हा भोंग्याचा निषेध करतो मी. आणि पवार साहेबांना एकच सांगतो, तुम्ही कधीतरी आपल्या भाषणामध्ये छत्रपती शिवाजीचं नाव घेतलं काय, मग तुम्ही राजकारण.
प्रथम ही जी घटना घडली ही दुर्दैवी घटना व्हायला नव नको होती. भारतीय जनता पार्टीच्या याबद्दल भूमिका नेहमी अशीच राहिली की घटना होणं होणे अपेक्षित नव्हतं. ही दुर्दैवी घटना घडली, ही खेदजनक आहे, दुःखद आहे, सर्वांना या गोष्टीचं दुःख आहे. आणि म्हणूनच आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सर्वांनी महाराष्ट्र सरकारच्या वतीने आणि केंद्र सरकारच्या वतीने ह्या सगळ्या घटनेची माफी मागितली आहे. म्हणजे सगळे शिवराय असतील, शिवभक्त असतील आणि अखंड हिंदुस्थानची माफी जाहीररित्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागितलेली आहे. परंतु तरी देखील महाविकास आघाडीला कोणत्या ना गोष्टी कोणत्या गोष्टीचं राजकारण करायचं आहे म्हणून आज त्यांनी जे आंदोलन केलं होतं हे अशा गलिच्छ राजकारण.
बघितलं कशा प्रकारे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलं, जे पण गोष्ट झालेली आहे त्याचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही स्वतः माफी मागतोय सर्व गोष्टीवरती आणि आमचे देशाचे पंतप्रधान स्वतः माफी मागितलेली आहे. आता बघण्यासारखं असेल या गोष्टीचं वळण कुठपर्यंत जातोय. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन ठाकूर सोबत, वसई विरार.